पर्यंत मोठी संख्या वीस हजार तिकडे तर ऍज अ पालकमंत्री तुम्ही सोलापूर तुम्हाला काय माहिती आहे का की पाकिस्तानी नागरिक आहेत आणि त्यांना जाण्यासाठी काय तुमच्यासाठी निर्देश नाही सोलापुरामध्ये साधारण माझ्या हिशोबाने पंचवीसच्या आसपासचे नागरिक आहेत त्यामधले कायमस्वरूपी म्हणजे लॉंग टाइम विजाचे दहा अकरा लोक आहेत असे माझी माहिती आहे चौदा लोक जे आहेत की ज्यांना परत पाठवण्यासारखी परिस्थिती आहे परंतु आत्ताच माझं सी पी मोदयांशी चर्चा झाली ते सिंधी हिंदू असं हिंदू आहेत असं त्यांनी माहिती मला आत्ताच दिलेली आहे त्या संदर्भात मी माननीय मुख्यमंत्री मोदय यांच्या माध्यमातून मी आता मुख्यमंत्री मोदय यांशी बोलणार आहे आणि या संदर्भात काय निर्णय घ्यायचा आहे त्या संदर्भात नक्की आपण विचारतो करू हे नागरिक कोणतं कारण निमित्त या इकडे आले तर त्या संदर्भात काय माहिती मिळेल आता बरेचसे नागरिक का आलेले आहेत या संदर्भात मी डिटेल माहिती घेतलेली नाही पण आपण जर त्यांना लॉंग टाइम व्हिसा दिला असेल तर काहीतरी कारण बघूनच दिला असेल आणि काही लोक जे आहेत की ज्या हिंदूंना पाकिस्तान मध्ये प्रचंड त्रास त्या हिंदू बांधवांना होतो ते त्या त्रासाला कंटाळून आलेली काही लोक असू शकतात आणि जर ती हिंदू असतील तर त्यांच्या बाबतीत नक्की आपल्याला विचार करायला लागेल तेवढा मोठा तर मी नाही आहे पण मी माझी भूमिका नक्की आमच्या सरकारकडून आणली